लक्झरी लाईफस्टाईलमुळे चर्चेत आलेल्या I A S अधिकारी पूजा खेडकर यांच्या अडचणी आणखी वाढू शकतात. खासगी ऑडी वाहनावर सरकारी बोर्ड लावून फिरणाऱ्या खेडकर यांची देशभरात चर्चा झाली. इतकी की प्रशासनाने त्यांच्यावर कारवाई करून त्यांची बदली पुण्यावरून थेट वाशिमला केली. आता मात्र त्या वाशिमला रुजू झाल्या नाहीत अशी माहिती समोर आली आहे. पण वाद एवढ्यातच संपलेला नाही. आलिशान लाईफस्टाईलमुळे कारवाईला सामोरे गेलेल्या पूजा खेडकर यांच्या निवडीवर सुद्धा आता प्रश्न उपस्थित केले जात आहेत. U P S सीच्या रजिस्ट्रेशन फॉर्ममध्ये त्यांच्याशी संबंधित काही धक्कादायक बाबी समोर येत आहेत. पूजा खेडकर यांनी काही प्रमाणात अपंगत्व असल्याचा अर्ज केला, मात्र U P S C कडून तो फेटाळण्यात आला होता. एवढेच नव्हे तर आर्थिक परिस्थितीबद्दल नोंद करताना स्वतःला नॉन क्रीमी लेअर उमेदवार दाखवले होते. प्रत्यक्षात त्या गरीब नाहीत. त्या शारीरिक आणि आर्थिकदृष्ट्या मजबूत आहेत. पूजा खेडकर यांचे वडील निवृत्त प्रशासकीय अधिकारी आहेत. त्यांची संपत्ती चाळीस कोटींच्या घरात आहे. त्यांनीच लोकसभा निवडणुकीचा अर्ज दाखल करताना हा खुलासा केला होता. उल्लेखनीय बाब म्हणजे त्यांच्या कागदपत्रांमध्ये दाखवलेल्या कथित गैरप्रकारावर केंद्र सरकारनेही लक्ष घातले आहे. केंद्राने बुधवारी यासंदर्भातला अहवाल मागवलाय. त्यामुळे आता बदली झाल्यानंतर त्यांची नोकरीसुद्धा जाणार का असा प्रश्न उपस्थित केला जात आहे.